महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं, ज्यांची आज नियुक्ती झाली आणि त्यांना कोणता जिल्हा मिळाला याबद्दल त्यांची निवड अगदी जिल्ह्यासह झाली, अशा सर्व शिक्षकांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. Genius Maths परिवारासोबत जे विद्यार्थी जुडले गेले आणि आज शिक्षक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सर्वत्र आपल्या यशाचा झेंडा प्रत्येक जिल्ह्यामध्ये रोवलात, खरोखर आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे. शिक्षक प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासून टेट, TET आणि वेगवेगळ्या समस्याला सामोरं जात असताना आज आपण सर्वांना हे यश प्राप्त झालेलं पाहून मला खूप आनंद झाला. सकाळपासून इतके फोन, इतके मेसेजेस आणि आपल्या सर्वांची जी यशाची, आनंदाची, बरेच विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होतं हा आनंद सांगत असताना. खरंच तुम्ही ग्रेट आहात. तुम्ही केलेली मेहनत, तुमच्या आईवडिलांचं कष्ट, तुमच्या परिवारांचा तुमच्या यशामध्ये असणारा सहभाग, या सर्वांना मी सलाम करतो आणि Genius Maths परिवारातर्फे आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरोखर आपण हे यश आणि महाराष्ट्रामध्ये एक शिक्षक म्हणून आपण रुजू होणार आहात. लवकरच आपण शाळेवर काम करणार आहात आणि हा आनंद मला माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल आणि तुम्हाला अगदी घरामध्ये आनंदाचं वातावरण, सगळे भावूक झालेत. आज बरेचसे फोन आले आणि सांगण्यापूर्वी त्यांच्या मनामध्ये असा आनंद अश्रू होते. खरं तर खूप खूप कष्ट आपण सर्वांनी केलात आणि या कष्टाचं यश तुम्हाला मिळालेलं आहे. ते तुमच्या हक्काचं यश आहे, ते तुमचं यश आहे, तुमच्या परिवाराचं यश आहे, तुमच्या आईवडिलाचं यश आहे. तुम्हाला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्या सर्वांना पुन्हा एकदा Genius Maths परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. लवकरच आपण शिक्षक म्हणून रुजू होत आहात. आपल्या भावी जीवनासाठी पण आपणास खूप खूप शुभेच्छा. खूप खूप अगदी मनापासून शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा.